महाराष्ट्रातला नव्हे तर संपूर्ण भारतातला छत्रपती संभाजी महाराजांच्यावर हा पहिलाच पालखी सोहळा आयोजित होत आहे. मागच्या वर्षी आपण हा पालखी सोहळा चालू केला. हे पालखी सोहळ्याचे वर्ष दुसरं वर्ष आहे आणि हा पालखी सोहळा 5 एप्रिल ते 7 एप्रिल या दरम्यान होत असून महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण भारतातून शंभू आणि शिवभक्त या पालखी सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत.
छत्रपती संभाजी महाराजांचा हा जो पालखी सोहळा आहे, वर्ष दुसरे आहे, तर ह्याची सुरुवात जी आहे, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म झाला त्या पुरंदर किल्ल्यापासून दिनांक 5 एप्रिल रोजी सकाळी 6 वाजता या पालखी सोहळ्याची सुरुवात होणार आहे. पालखी सोहळ्याला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रदीप कंद, त्याचबरोबर उपाध्यक्ष वांजळे हे त्या ठिकाणी असणार आहेत आणि त्याची सुरुवात झाल्यानंतर तो पालखी सोहळा 7 तारखेला तो जे समाधी आहे छत्रपती संभाजी महाराजांची तुळापूरला वडूमध्ये, तिथं त्याची सांगता होणार आहे. या दरम्यान दोन ठिकाणी पालखीचा मुक्काम आहे आणि त्याच्या दरम्यान विविध कार्यक्रम, विविध उपक्रम आणि ह्या माध्यमातून पालखी सोहळ्याच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांचा जागर, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास या महाराष्ट्राच्या पुढं आणि देशापुढं यावा, हीच या पालखी सोहळ्याच्या माध्यमातून आमची अपेक्षा, इच्छा आहे आणि मेन उद्देश आमचा या माध्यमातून.